आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोठी कारवाई. मालेगावात N I A, A T S व आय बी या तीन सुरक्षा एजन्सीकडून मालेगावात छापा, एक संशयित तरुण ताब्यात. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगावात N I A, A T S व आय बी या तीन सुरक्षा एजन्सीकडून संयुक्तिक कारवाई करत आत्ताच एका संशयित तरुणाला स्थानिक पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतले आहे. सहा तासांच्या कसून चौकशीनंतर या संशयित तरुणाला ताब्यात घेतले. मालेगाव येथील अब्दुल्ला नगरमधील एका होमिओपॅथिक डॉक्टरच्या क्लिनिकवर तसेच त्याच्या निवासस्थानावर देखील छापा टाकण्यात आल्याचे समजते. मध्यरात्रीपासून ही चौकशी सुरू होती. त्यानंतर त्या संशयित तरुणाला मालेगाव नियंत्रण कक्ष येथे आणण्यात आले. दरम्यान या संशयिताकडून काही साहित्य जप्त करण्यात आले का, नेमके चौकशीत काय निष्पन्न झाले याबाबत तीनही पथकाकडून गुप्तता पाळली जात आहे.